कराड- चिपळूण राष्ट्रीय महामार्गावर वाजेगाव येथे ट्रक रुतून बसल्याने बराच काळ वाहतूक ठप्प. अनेक दिवसांपासून कराड- चिपळूण राष्ट्रीय महामार्गाचे रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू आहे. सध्या सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे वाहनधारकांना या रस्त्यावरून प्रवास करताना आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. वाजेगाव येथील कराड- चिपळूण रस्त्यालगत असणाऱ्या ओढ्यावर पुलाचे काम सुरू असल्याने एका बाजूने काढण्यात आलेल्या रस्त्यामध्ये ट्रक वाहतूक करत असताना रुतून बसल्याने कराड- चिपळूण राष्ट्रीय महामार्गावर बराच काळ वाहतूक ठप्प झाली होती. अखेर ट्रकला बाहेर काढण्यासाठी जेसीबीच्या सहाय्याने मदत घेऊन बाहेर काढण्यात आले. या रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे अशी कराड- चिपळूण रोडने प्रवास करणाऱ्या वाहन चालकांचे म्हणणे आहे. पंचनामा न्यूजसाठी अरुण सूर्यवंशी. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूजला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.